नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. गेले तीन दिवस म्हणजे चोवीस तारखेपासून, चोवीस नऊपासून जो संप आर टी ओच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला होता आणि बेमुदत संप होता, त्यांनी आज तो संप स्थगित केलेला आहे. भले काय का असेना, त्यांच्या मागण्या होत्या, त्या काय मान्य केल्या, काय झाला तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु त्यांनी सर्वसामान्य वाहन मालकांना पूर्ण वेठीला धरून ह्यांच्या मागण्यासाठी सर्वसामान्य जनतेला वेठीला धरलं. आणखीन काम मात्र ह्यांनी तीन दिवस रखडलं. म्हणजे आता ते उद्यापासनं मग ते सुधारतील का अधिकारी? ह्यांच्या मागण्या आता मान्य झाल्या किंवा ह्यांनी संप माघारी घेतला, मग उद्यापासनं हे बराबर पावणे दहा वाजता खिडकी खोलतील का? खिडकीवरती कामं करतील का? किंवा जी प्रकार जो काय आहे तो थांबेल का? जनतेची लूट कमी होईल का? किंवा हे जनतेची पेपरलेस सेवेनं न सतवता एका क्लिकमध्ये कामं करतील का? हा प्रश्न अनुत्तरित आहे. ह्यांच्या शासनाचे कर्मचारी आपल्या मागण्यासाठी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरून करतात. संप मिटला म्हणजे उद्यापासून जनतेची पिळवणूक थांबणार आहे का? उलट पक्षी लोकांची कामं थांबलेली उद्यापासून हुल्लड उठणार. मग उलटे पहिले घेत होते त्याच्यापेक्षा हे झीचं प्रकारसुद्धा वाढणार ना. ह्याच्यावरती शासनानं काय उपाययोजना केली आहे का? किंवा शासन पटकन पेपरलेस सेवेचं काम करायचं त्यांना लावल का? मग ह्यांना कागदच हवीच कशाला? जनतेला का आर टी ओला यायला लावतायसा? ऑनलाईननं जे हे काम होत असतंय, आता लायसन जर तुम्हाला नूतनीकरण करायचं असेल, दुय्यम प्रत काढायची असेल, कंडक्टरचे लायसन बिल्ले करायचे, हे संपूर्ण ऑनलाईन फंक्शन आहे. फक्त ह्यांनी संगणकावर पेपर तपासायचे आहेत. पण आता एक तुम्हाला मी गंमत सांगतो, जेवढी आता लायसन आपण जी पी डी एफ बनवून आर टी ओच्या कोडवरती टाकतो, मग ह्यांच्या संगणकावरती संपूर्ण पी डी एफ आलेली असते. तुमचं आधार कार्ड, लायसनची वैधता सर्व आलेलं असतं, फी भरलेली असते. ह्यांनी संगणकावरती क्लिक करायचं आहे आणि एका सेकंदात ते लायसन अप्रुव्हल केलं की त्या व्यक्तीला लायसन दहा दिवसात पोस्टानं पोचतं. आता हे उद्यापासून करणार आहेत का?
म्हणजे क्लिक करणार आहेत का जेवढी लायसन पेंडिंगला पडले ती? उद्याच्या उद्या दोन तासात सगळी महाराष्ट्रातली लायसन होतील का? ह्यांची इच्छा आहे का करायची? कारण इथं दोन अधिकारी असतात, कनिष्ठ कर्मचारी. तुम्ही जर हे लायसन पी डी एफ पाठवली तर ते लायसनच्या कनिष्ठ कर्मचाऱ्याला ती जर तुम्ही पावतीन ती घेऊन गेला की तो पन्नास रुपये घेतो, हे कुणी विसरू नका. आणि वरिष्ठ कर्मचारी अप्रुव्हल करण्यासाठी शंभर रुपये घेतो, म्हणजे दीडशे रुपये ही जी घेतली जाते. ह्याच्यात काही खोटं नाही, हे सगळ्या ठिकाणी त्यांचा रिवाज आहे. ह्यांना कागद कशाला पाहिजे आहेत? तुमच्या ऑनलाईनला ते संगणकावरती लायसन आहे, एकच कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी ते अप्रुव्हल करून डायरेक्ट एका सेकंदात, म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे सर्व गोष्टी बघायचे आहेत पेपर संगणकावरती आलेले पेपर धडाडा, तो कुणाचा बी असून द्या, कुठलं बी लायसन असून द्या, महाराष्ट्रात कुठलंही लायसन असून द्या, कुठल्याही आर टी ओचं असून द्या, ते क्लिक करायचं असतं, पेपर तपासायचं, क्लिक करायचं, झालं. ते अप्रुव्हल कोडवरनं छापलं जातं, प्रिंटिंग होतं आणि डायरेक्ट पोस्टाकडे बारकोडला जातं, तुम्हाला ते दहा दिवसाच्या आत येतं. संप मिटला. आनंदाची बातमी आहे हे. पण हे उद्याच्याला उद्यापासनं पावणे दहा ते साडेसहापर्यंत येणार का? शासनानं इकडं जरूर लक्ष दिलं पाहिजे. आणि जे दहाच्या नंतर कर्मचारी येतील त्यांच्यावरती कारवाईसुद्धा केली पाहिजे. जे पेपरलेस सेवेचं काम आहे, एकशे सात सेवा पेपरलेस झालेल्या आहेत आणि ह्यांना मग पेपर हवेच कशाला? अगदी अडीच मिनिटाचं काम असताना, दोन मिनिटाचं काम असताना क्लिक करायचं, हे करत नाहीत. म्हणजे आता उद्यापासून ह्यांचं मोठं दुकान चालू होणार. जेवढी ती कामं ऑनलाईनला पडलेली आहेत, अर्ज केलेले, ह्यांना पेपर दावल्याशिवाय, पैसे घेतल्याशिवाय हे क्लिक करणार नाहीत. मग शासन ह्याच्यावर कठोर कारवाई करील का? का करत नाही शासन कारवाई? ह्यांना शासन काय पगार देत नाही का? पगार महिन्याच्या महिन्याला मिळतो, वरनं दोन पैसे खातात आणि जनतेला वेठीस धरून हा संप पाडलेला होता. मागण्या रास्त होत्या, मान्य आहे. मागण्या मंजूर झाल्या, मान्य आहे. मग आता शुक्रवार हे दिवस किती गेले, ह्यांना पाच दिवसाचा आठवडा पाहिजे. म्हणजे काम किती करतात, त्याच्यात एखादी सुट्टी असली की झालं गेलं ते बी, म्हणजे जवळजवळ वीस दिवससुद्धा काम होत नाही. आणि त्या दिवसात हे येतात मुळातच उशिरानं, तासा दीड तासानं. ह्यांनी एक पद्धत लावलेली आहे आणि गुरु लोक सर्वांना सांगतात एक बजे आ जाओ, एक बजे आ जाओ, साहब एक बजे रहता है. म्हणजे पावणे दहाचं टायमिंग असताना पावणे दहाला काम चालू झालं पाहिजे खिडकीवरती. ह्याच्यावरती शासन कठोर पावलं उचलेल का? मग हे पेपरलेस सेवा केली, मग हे अधिकारी का पेपर घेतात? शासन त्यांच्यावर कारवाई करेल का? कारण इथं आता उद्यापासून पाऊस पडेल, ह्याच्यावरती मात्र कोण बोलत नाही. का आर टी ओवाले मग करा ना स्ट्राईक तुम्ही आज, मग उद्यापासून प्रतिज्ञा करा, तुमच्या मागण्या मान्य झाल्या, मग उद्यापासून प्रतिज्ञा करा, आम्ही खिडकीवर काम करणार, एक पैसा बी घेणार नाही, कुणाचीही लाच, आमच्याकडे कोणी बोट दाखवायचं नाही. उलट हे कर्मचारी सांगतात की सगळ्याच विभागात लाच घेतली जाते, मग आम्ही घेतली म्हणून काय झालं? स्पष्ट. अगदी कितीतरी आर टी ओ कार्यालयात जर कोण डायरेक्ट व्यक्ती गेला तर त्याला म्हणतात कोण आहे दलाल, स्पष्ट विचारतात. ह्याच्यावरती शासन काय कारवाई करेल का? अधिकाऱ्यांना सद्बुद्धी येईल का? आणि जनता उठाव करून पेपरलेसनं काम करील का? जनतेनं आपल्याच मोबाईलवरनं पेपरलेसनं हे काम करायचं आहे, ह्यांना पेपरच द्यायचे नाहीत. पण हे पेपर घेतात का? ह्यांच्या लाचेसाठी घेतात, पैसे मिळत आहेत. आणि खरं दुखणं आर टी ओ कर्मचाऱ्यांचं हेच आहे. बदली काय, बदली राज्य लेवलची कुठेही होऊन जाते, आपोआप हजर होतील. रिजन वाईजच कशाला बदली पाहिजे, होऊन तिकडे गडचिरोलीला झाली तरी पुन्हा तेच म्हणतील, अरे चांगलं झालं माझ्या गावाशेजारी बदली झाली. आता कितीतरी लोकांनी बदल्या करून घेतल्यात, गावाला मजेत आहेत, गावची शेती पाणी करतायत, दहा पाच पंचवीस किलोमीटरचं ता जिल्ह्याच्या ठिकाणचं आर टी ओचं अंतर असतं, येतात, हाफडाऊन करतात. म्हणजे ह्यांनी शासनानं जर कडक पावलं उचलायला पाहिजे आणि जनतेला दिलासा द्यायला पाहिजे की पेपरलेसनं कुठला पेपरच घ्यायचा नाही, संगणकावरतीच तुम्ही तपासा द्या सोडून पेपर. म्हणजे ही तर प्रश्नच येत नाही ना. पण ह्यांना पेपर समोर लागतात आणि खरं वास्तविक पेपर असले की यांना पैसे मिळतात, म्हणून ह्यांना पेपर हवे आहे. तर महाराष्ट्राच्या जनतेने लक्षात ठेवा, आर टी ओचा संप मिटलेला आहे. तसं त्यांच्या प्रतिनिधींनी सुद्धा, संघटनांच्या प्रतिनिधींनी आज जाहीर केलेलं आहे, तसे त्यांनी व्हिडिओ टाकलेले आहेत, प्रसिद्धीपत्रक बी काढलेलं आहे. असं बी काही नाही की आणि उद्यापासून कर्मचारी राहतील हजर कामावरती. आता उद्या शुक्रवार आहे, शनिवार रविवारी पुन्हा सुट्टी झाली, पुन्हा सोमवारपासून उद्यापासून दुकान चालू. संप मिटला, आमचा विजय झाला. तुमचा विजय कायमचाच आहे शासनाच्या कर्मचाऱ्यांचा, पराजय कधीच नसतो.
कारण जनते जनता ही हरत असते कायम आणि शासनाचे अधिकारी हरवत असतात, हेही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. जनतेनं पेपरलेसनं काम करायचं आहे आणि जनतेनं आता एक हत्यार उचलायचं आहे, हत्यार उचलायचं आहे, पेपरलेस सेवेनंच काम करायचं आणि ऑनलाईनद्वारे तक्रारी करायच्या, बस एवढं केलं ना ह्यांचं संपाचं काय, लाच बंद झाली पाहिजे, पेपरलेस काम चालू झालं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकानं दक्षता घेतली पाहिजे. कुठलाही कर्मचारी खिडकीवर जर दहा वाजताच्या पुढं जर आला, पावणे दहाचं टायमिंग आहे त्यांचं, पण दहा वाजता जर तिथं आला, खिडकी खोलली नसेल, सरळ आपल्या मोबाईलवरनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन आयुक्त, परिवहन सचिव यांना मेल करायचे तक्रारीचे की आम्ही ह्या खिडकीवरती गेलो तर कर्मचारी नव्हते, आता तक्रार तरी कोण करायची आहे. यांनी एक स्वतंत्र व्यवस्था निर्माण केलेली आहे गुरु लोकांची. कारण तिथं नुसतं व्हेरिफिकेशन केलं की सगळं गुरुच बघतोय सगळं सगळं. म्हणजे ही एक स्वतंत्र व्यवस्था आहे, केलेली आहे, समांतर व्यवस्था पैसे घेण्यासाठी ही केलेली आहे. प्रत्येकानं आता जागृत झालं पाहिजे. पेपरलेसनंच काम करायचं आहे. जर तुमची वेळ कामं झाली नाहीत, तुम्हाला आता इकडं तिकडं कुठं जाण्याचं काम नाही, मोबाईलवरनं खाली तक्रार करायची. आता समजा फिटनेस, वाहनांची फिटनेस ऑनलाईनच मिळतात, मग त्या गुरुला ते काय काय करायचं काम आहे. रिक्षा तर सहाशे रुपयाचंच पासिंग होते, पण रिक्षावाला सुद्धा त्यांनी स्वतः जनतेनं पुढाकार घेतला पाहिजे. हे काम माझं असं होतं आणि मी दुसऱ्याला कशाला विचारू, हेही लक्षात ठेवा. तर आता हा आर टी ओचा संप मिटलेला आहे, तसं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणखीन ते उद्यापासून कामावर येणार आहेत. परमेश्वरा, ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांना एवढीच सद्बुद्धी दे की पैसे खाण्याचं बुद्धी देऊ नको बाबांनो, लाच खाण्याची. आणखीन पेपरलेस सेवेनं प्रत्येकानं काम करा. संगणकावरती आर टी ओच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा पेपर तपासायचे आहेत आणि संगणकाच्या माध्यमातून त्याला अप्रोल द्यायचा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.